तर काळूबाईच्या दर्शनानंतर आज ताईच्या घरी सुवासनांचा कार्यक्रम आहे, जे तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं की मला आज ताईने जेवायला बोलवलंय सु सुवासनेसाठी. तर बघूया आज ताईचं काय कार्यक्रमाची तयारी चालू झालेली आहे. वहिनी, आज माझ्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा तुला कसं वाटतंय?
खूप छान. मी पहिलं तर बघितलेलं आहे पहिला, पण हा सेकंड वाला आहे. खूप छान. All the best.
Thank you thank you. ताई, कुठपर्यंत तयारी आली तुझी?
आता संपत आले, तू उशीर आलाय, तू लेट केलेला आहे येण्यासाठी, तर तुला आजचा ब्लॉग भेटणार नाही आमच्याकडून.
मी मी मी
आजचं कॉन्टेंट तुझं आम्ही खाल्लेलं आहे, तर तुला
मी मला काम करायला नाही लागू म्हणूनच मी नाही आले.
तुला माहिती तू आळशी आहे. है ना कुकी? आई आळशी.
ओके आई आळशी आहे
हो आळशी.
होय किलो मम्मी काय म्हणते?
ताई,
अशी
हम्म.
ह्यावाल्या ताई आळशी का हो मी?
हो मग
मग काय तर काय छान आहे ते ते चपाती करते का?
अहो, तुला किती बघा, चपाती भाजते हा, चपाती भाजते.
पुरणपोळीच्या स्वयंपाकात जाम चपाती खायची मुलांना.
चंद्र पाटील
होय, आज बघा हा नवीन मेंबर आज माझ्या ब्लॉग मध्ये दिसतोय, तुम्ही बघत आहे.
तू काय वाटू का
हा ब्लॉग हा माझ्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आलेला मेंबर आहे. काय म्हणताय तुम्ही
मी काय म्हणू
आई? काय म्हणताय तुम्ही?
बोलायचं काय तुला? मी पुण्याला गेलते म्हणून सांगा तिला.
एक महिनाभर तुम्ही मला दिसला नाहीत, कुठे गेलता तुम्ही?
सांगा काय पुण्याला
गेलते पुण्याला, माहिती नाही का तुला?
नाही, मला नाही माहिती.
अं, माझं
पुण्याहून आज निघून आल्या.
हा का?
गॅस मोठा कर
कधी बोलवणार आहे सगळ्यांना?
थोड्या वेळात, पंधरा वीस मिनिट
पंधरा मिनिटं
पंधरा मिनिटांनी.
झालाय तर ताट मांडायची.
ते बघा पापड,
तू साडी घाल मनीषा.
चालेल.
या वहिनी साहेब, तुमचं स्वागत.
पापड बघा. ते बघा काका, का अजून एक जेवण करायला आली बघा.
वहिनी तुम्ही लयच उशीर केला वहिनी. काय
ही ही पण ही पण काम कराय काम न करायला आली.
ए, चपाती खायची का?
बघ बघ बघा.
काम न करणारी माणसं, काम चोर माणसं आहेत दोन.
हा, मला एकटीला काम सोडणार. ती जी गेली का आता लुकडी सुकडी पोरगी, ती माझी वहिनी आहे.
तर मी बसते, मी करते, बसते.
हे ऐका, कुठे गेलं कोण? रांगोळी काढा.
तो ताई ताई काय म्हणते?
ओके, कुठे गेलं?
रांगोळी काढ. आल्याला काम.
काय तुझ्याकडे सुरू झाली.
इकडं बघा.
ए, का कुठे ठेवले?
ओ हाय, ही माझी एकुलती एक वहिनी साहेब प्रतीक्षा महेंद्र गायकवाड, आणि हा माझा भाचा. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे आई? तुझं दुसरं नाव सांग काय?
तुझं नाव सांग.
डॉन आहे का तुझं नाव? बापरे, काय खरं नाही. हा माझा लेक आहे अद्वैत माने. कुकी, तुला दादाबर चपाती खायची नाही का? ही काय मला सोडत नाही. ही हिला तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल. ही अद्वैतची मोठी बहीण आहे. तर भेटू आपण थोड्या वेळातच. पुरणपोळी बनवायला येते.
हा. कसं आहे?
घ्यायचं का आपल्याला पण?
चला,
ब्लॉगिंग करतो का तू सुद्धा?
चांगलं तयारी चालू आहे. मला रांगोळी काढायला सांगितली आहे ताईनी, तर वहिनी सोबत रांगोळी काढणार आहे मी, कारण की माझ्यापेक्षा चांगली वहिनीला रांगोळी ती. तर रांगोळीला जाऊया, चला. डॉनला घाबरली. ए डॉन, कुकी घाबरली तुला बघ. हा,
बघू ते पडेल.
हे हे माझे एकुलते एक जिजू आहेत, त्यांनी मला अजून सबस्क्राईब नाही केलेलं, म्हणे त्यांच्याकडे युट्यूब नाहीये. जिजू तुमच्याकडे युट्यूब नाही का खरंच?
साधी माणसं आहे.
साधी माणसं आयफोन सेव्हन्टीन वापरून साधी माणसं आहे म्हणतात.
काल तिने ब्लॉग मध्ये नाही का एवढं काय म्हणले ताई खूप जमली आमची तेवढं ते काय म्हणले की म्हशीसारखी फिरायला जेवून मी पॅक केलं परत मला
आलं पण ह्याच्यात आज आजच्या ह्याच्यात आलं.
आलंय म्हणते मला परत काय
तू म्हणली ना
हा का? अहो दूध
लागली घे म्हणून, पण ह्या मुलांना बारके सगळ्यांना घ्यायचंय आणि तिला कुणाकडे जायला आवडत नाही. गेला आता बाहेर घेऊन. मलाच कळा ना का आता काळूबाईचं काढायचं म्हणते, पण मला येत नाही ना. गालचेच काढू का?
काय नाव आहे? डॉन. तुझं नाव, पूर्ण नाव सांग. पूर्ण नाव सांग तुझं.
कुकीचा कुकीचा
कुकी इकडे बघ.
मग मला काय वाटत
व्हिडिओ व्हिडिओ मधून पण फोटो निघतात माहिती का, तिथं साईडला बटन असतं.
नाही बाळा ती बघत. काय
गप गप.
थांबा एक मिनिट, रांगोळीच चाललंय.
आले.
त्यात रांगोळीच नाहीये ताई खूप.
वहिनी म्हणती मला चांगली रांगोळी येत नाही म्हणून आता तिनेच रांगोळी काढायला घेतली आहे.
ते ताईंना विचारायचं ना व्हाईट वालं.
विचारते. ए ताई,
आदू दादा कुठं?
म्हणजे व्हाईट वालं काय आहे नक्की ते?
अगं असं नरसाळ्यासारखंच आहे ते वेगळं, त्यातनं रांगोळी अशी व्यवस्थित पडते अगं.
हा हा हा.
हातानेच काढायचं होत्या.
ते नाही अगं त्याला पेंट दिसत मग.
तू माझ्यापेक्षा जास्त बिघडवली.
तू बघते कसा काढलाय पांढरं. इकडे बघ बरं तुझं आणि माझं.
अगं तो तेवढा एकच झाला ग, मी काढला असता अजून चांगलं.
काय नाही.
माझं नाव काय डॉन?
हा बर डॉन.
माझं नाव काय डॉन?
ते ताईचे.
बघ बघ कसल्या चांगला काढलं तर मला नाव ठेवती. दादालाच सांगते.
दादा काय करणार आहे?
दादा कोणता?
तुझ्या बायकोला ना रांगोळी येत नाही, मला म्हणते रांगोळी कर.
दादा कोणत्या ते व्हाईट वाला ताईने द्यायला.
दादा कोणता?
झाली आता आमची. आता बायका येण्याची वाट बघतोय. बायका येऊन झाले की मग कार्यक्रम सुरू होते, तोवर तर भेटू आपण. तर आता सगळ्या लेडीज घरात आलेले आहेत सुहासिनींसाठी. तर बघू आज कोण कोण आले. मला तर कोण ताईच्या सोसायटीतलं एवढं माहिती नाही, एक दोन जणी माहिती आहेत. तर बघूया चला कार्यक्रमाला सुरुवात होईल आता. कार्यक्रम म्हणजे फक्त सुहासन्यांचं जेवण असतं ते, मी पण आहे त्याच्यात. आता मला एम्बॅरेसिंग व्हायला लागलं, सगळ्या साड्या घालून आले तर मी ड्रेस घातलाय तर. पण मला काही एवढी आयडिया नव्हती की ताई आल्यावर मला बोलली साडी घातली पाहिजे, पण आता मी काही घातली नाही. बघू आता.
जबा आपला मोबाईल आला, आपण बघू.
मग आता ऑलमोस्ट झालेलाच आहे. वहिनी आणि ताई ताट बनवते, ते ते देवासाठी ताट बनवलंय.
चला ए, चल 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 बाहेर चल बाबा.
पडले तू.
देवासाठीच बनवले ना ताई हे ताट.
हो हो बाहेर जाऊन येतात दोन मिनिट.
दोघी आल्या आता.
हे आमचा काय व्हिडिओ काढते काय? व्हिडिओ हा सेची
दिलं तर मी पिली पिली का बघा तुम्ही.
बघ समोर बोल.
चले ताई आता पूजा करायला चालली.
ए, गुळ कुठे काय
चला
ते बोळीत पूजा करतात वाटत.
चला मी दगडी आणते खाली, चला. तुम्ही आले चालतं काय होत नाही नाना कोण फोटो
म्हणजे ते कॉन्सेप्ट काय आहे बोळीत पूजा करायची?
पाणी घेतले का ग्लास?
काय ताई बोळीत पूजा का करतात?
किशोरच्या मम्मीला विचारून सांगतो.
कुणाच्या?
किशोरच्या मम्मीला.
किशोरची मम्मी
इथं करते की ठीक आहे दिशा बरोबर आहे.
कसं केलं
पूर्वेला करतात ना मग काय असलं तर.
नाही गाडी आहे त्याचा
अच्छा,
दगडी होती ना अजून.
दगड पाहिजे, दगड असं मारायला.
कुणाला मारतात?
ठीक आहे म्हणजे.
पाच दगड घ्यायचे का? घरी सुवासनांसाठी आज ह्या दोघी आलेल्या आहेत. हॅलो ताई.
हाय करा, हाय करा मुलींना.
अजून अजून दोन अजून तीन जणी येणार आहेत. त्यांची दोन मुलं आहेत ही.
किती दिवस झाले चालू केला?
दगडांची पूजा चालू आहे. देवीला वाट द्यायची आता, म्हणजे देवी घरात
खावा.
हळू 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 हळू.
दर्शन घेऊन आली, आता तिला तिच्या घरी पाठवण्यासाठी अशी पूजा केली जाते.
तिथं नको जाऊ. अरे ते कुचकं रे बाबांनो.
मग काय ते मुंद उभं राहिले पुढं तुमचं.
पदर घे ना ताई.
माझा नवरा सासराच पाहिजे होता कुणाचा तरी.
होणार आहेत की आता दोन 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 मुलांचे सासरे होणार आहेत.
स्वतःच्या सुनांचं कसं वाटेल काय माहिती. सासू नाही, मागच्या जन्मात कुणाची तरी खडूस सासू होते जिजू.
होय जिजू.
हा,
हा ठीक आहे.
मी त्यांना सारखी म्हणते, मागच्या जन्मात सासू सासरा कुणाची.
ए जिजू म्हणतात का हा ठीक आहे? ह्यांच्यामुळे मला सवय लागली, मी सारखी काय झालं की हा ठीक आहे. कुकी रडली तरी म्हणते हा ठीक
पोरं पण रडले तशीच म्हणत, हा ठीक आहे ठीक आहे, शांत बसा, ठीक आहे ठीक आहे.
आहे. फायनली आता जिजू नारळ फोडायला घेतलाय.
हे जा आदून बबल्याला बोलून ए चुकले, आदूला आणि बबल्याला घेऊन पटकन जा. हळू जा. आणि तू तू कर ना काय
जिजू इकडे तोंड करा ना, पूर्वे पश्चिम, हा पश्चिम इकडे करा.
त्या टोकावर ठेवा पुढं.
काळूबाईच्या नावाने.
चांग भलं.
हा पाय पडा पाय पडा.
पाणी नाही.
नारळ ठेवा ना सगळं एक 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 पोट ठेवा,
छान अशी पूजा झालेली आहे आता.
एक एक पोट ठेवा ना सगळं.
खाली ठेवू मग नंतर फोडून हे करू. पप्पा येते चल. येते का पप्पा? हो तिकडे जाऊ नको, तिथं तुटलंय ते पप्पा.
चालू आहे आता.
तुझ्याकडे आहे ना तो अँड्रॉइड?
हे ताट भरून झाले सगळे की मग लेडीज लोकांना जेवायला बसवते.
अँड्रॉइड कुठे?
ताईची गडबड चालू आहे सगळी, उशीर झालाय थोडासा. गुळवणी चढली आहे. थांब थोड्या वेळात.
ऐक ना, त्याच्यात आमटी घे.
ताट बघू शकता,
तिकडच आहे तुमच्या मागे.
पोरं ना इकडं मग पोरं ऐकलं लांब शकत इथंच गेलं.
छान असे ताट भरलेली आहे. तयारी झालेली आहे, आता जेवायला जाऊयात.
मला बस इथं ह्याच्यापाशी. तू बस ना बाई.
हे आहे जेवणाचं ताट, जे लक्ष्मी म्हणजे काळूबाई देवीसाठी केलेला प्रसाद.
तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला तुम्ही ना दिशाला लागला काढायला आणि एकदमच काढले दोन.
सगळ्यांच्या पाया पडतात ते आता.
परत शुक्रवार
काय करता?
बस इथं, हा बस खाली बस.
बसली इथे माझ्या शेजारी बसल्या ते. मला तर खूप भूक लागली. आता शेवटचं चाललेलं आहे, पान सुपारी वाटप चाललंय. ताई आणि ताईची जाऊबाईंचं चाललंय, पान सुपारी वाटतात.
आज ती कासमध्ये मुलं सांगतो आम्ही मोकळे खाली.
नाही नाही, इथं एक एक्स्ट्रा पडली म्हणून विचारलं.
चालू आहे. कोणाची गाडी आहे? कोणाची गाडी आहे? पाडली का?
अय, तुम्ही इकडे या, आपल्याला सगळे बाजूला, ते आम्हाला त्या बाजूला आता. चला उठा. ए, चला रूममध्ये. चला. हा, बरं. ए, बाजूला बाजूला. काय करू?
तर सुवासनीचा कार्यक्रम असं संपन्न चाललेला आहे. खूप छान जेवण केलं ताईने आज. आणि आता ब्लॉग संपवायची वेळ आलेली आहे. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तवर तक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. की बघा, बाय.